तिथे एक पाणी गरम करण्यासाठी छोटीशी केटल आहे, ती माझ्या बरोबर कायम असते.
ओके. हं.
ग्रीन टीसाठी किंवा गरम पाणी प्यावंसं वाटलं तर पटकन काम होऊन जातं.
ओके. हं.
त्यामुळे जरा आसपास ठेवलेलं असतं सगळ्या गोष्टी. खाण्याची बास्केट माझी इथे, ते टेबल मी इकडनं इकडे शिफ्ट केलंय, ते ह्यासाठी की मी इथे समजा बसले की लगेच असं
हं. हां. हाताशी मिळायला हवंय सगळं.
हा सगळं हाताशी पाहिजे. आणि काही नाही, याच्यात खाऊ थोडंफार आज जरा कमी आणलाय कारण माझे सीन्सच जरा कमी होते, त्यामुळे मग मखाना वगैरे, एखादं फळ वगैरे, मिंट वगैरे
पण हे तुझं डेलीचं बास्केट आहे. म्हणजे तू दररोज नेम.
डेली. आता तरी एक संध्याकाळ वगैरे झाली म्हणून हे एवढंच सामान आहे, नाहीतर माझ्या अख्खी बास्केट भरलेली असते.
हं.
खाऊ असतो, भाजी असते घरातनं आणलेली, सलाड असतं, प्लस सूप मेकर असतं, जे आज मला लवकर पॅकअप आहे असं वाटलंय म्हणून मी आणलं नाहीये, नाहीतर
हं. हं. अरे यार! जे आपल्याला अभिषेकने सांगितलं आम्हाला.
सूप मेकर, नाहीतर ते गाडीत ठेवते मी. भाज्या वगैरे, दुधी बिधी मी सगळं घेऊन येतो. आणि हा माझा मदतनीस आहे कृष्णा, त्याचं पण नाव कृष्णा आहे, तर तो मला सगळं बनवून देतो.
हां. अरे वाह! हं.
सो that's it. असं मी छान, आम्ही इथेच मोस्टली जे अभिषेकला किंवा आस्ताद दादाला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा आम्ही एकमेकांच्या रूममध्ये जाऊन जेवतो, खातोय, काही खायला आहे का वगैरे वगैरे.
हं. हं. हं.
सो एकदम कूल असतो आम्ही सेटवर, एकदम कमाल, मस्त.
ओके. पण आता तू हे आम्हाला थोडं थोडकं सांगितलंस, तिची कॉफी आली तू अर्थात घेऊ शकते. पण तो कॉफीचा मग जर तुम्ही पाहिला, आहाहा! इतका सुंदर मग कोणी गिफ्ट केलंय तुला?
नाही, हे मी प्रत्येक प्रोजेक्टच्या आधी, म्हणजे सुरू होणार आहे आता एखादं काम, तर मी एक मग घेते नव्याने, कारण त्या प्रोजेक्टची ती आठवण असते असं मला वाटतं.
हं. ओके. हं. हं.
आणि मी कायम असं वाटतं की मला की एक न्यू एनर्जी, न्यू वाईब, असं एक नवीन कॉफी चला.
हं.
आणि मला मगचं खूप काय म्हणतात, हां, क्रेज आहे.
क्रेझ आहे. हं.
मी वेगवेगळ्या शेप्सचे, मग फक्त काचेचं, मग हे असं एक काहीतरी वेगळं मिळालंय म्हणून, सो मी एक कलेक्ट करत असते प्रत्येक प्रोजेक्टच्या वेळी एक मग हा माझा फिक्स आहे.
हं. ओके. पण ह्याच्यात ब्लॅक कॉफी वगैरे नाही, तू नॉर्मल कॉफी घेतेस.
ब्लॅक कॉफी आहे ना, ती एकदम सकाळी मॉर्निंगला. मग ग्रीन टी आहे मध्ये मध्ये.
ओके.
आता खूप दमली आहे, सो मला आता कॉफी पाहिजे, तो आता छानवाली कॉफी पितो.
हं. ओके. म्हणजे तू कॉफी पर्सन आहेस बेसिकली. चहा अजिबात नाही.
नाही, मी चहावाली आहे. मी आत्ता चेंज झाली, अचानक पार्टी बदललेली आहे.
मग? हां.
समहाव मी आत्तापर्यंत फक्त चहा म्हणजे चहा वेडी होते. उठता बसता झोपताना शेवटी मला सांगायला लागायचं की मॅम प्लीज अभी बस करो, बस बहुत पी पी रहे हो आप, असं वाला झोन होता. पण अचानक मला असं वाटलं की साखर कमी केली पाहिजे, चहा सोडला पाहिजे, हे वाईट आहे, ॲसिडिटी होतंय वगैरे वगैरे, असं सगळं डोक्यात आणून आणून मी शेवटी दिवसातले फक्त ब्लॅक कॉफी एक आणि ही एक दुपारची कॉफी आणि थ्रू आउट डेमध्ये 2 ते 3 ग्रीन टीज, बस that's it.
हं. हं. Okay.
बाकी मी स्किप केलंय सगळं.
ओके.
बघू आता किती दिवस टिकतं.
<laughs> सो आत्ता मस्त एक मेकअप रूमची टूर आपल्याला छान समृद्धीने घडवली आहे. म्हणजे हा मेकअप रूम तर आहेच, पण कॉस्ट्युम डिपार्टमेंट, त्यांची पॅन्ट्री हे सगळं आपल्याला समृद्धीने दाखवून आणलेलं आहे, सेटच्या मागे जी काही गोष्ट होती ती. सो सिक्रेट आपल्याला बरेच खऱ्या अर्थाने कळलेत मेकअप रूमचे. पण समृद्धी, बऱ्याच जणांना ना स्किनचे किंवा आपल्या हेल्दी ज्या काही गोष्टी असतात त्याचे सिक्रेट्स पण जाणून घ्यायची एक आवश्यकता असते. सो तुझे जे फॅन्स आहेत त्यांना एक असतं ना की तुम्ही छान दिसता, छान राहता, सो त्याच्या मागेही सिक्रेट असतं.
करेक्ट.
सो तुम्ही आता एवढे 12-12 तास काम केल्यानंतरही इतकं छान ताजंतवानं राहण्यासाठी काय करता? मेकअप म्हणजे एकतर मेकअपच्या बाबतीत, स्किनच्या बाबतीत आणि इंटेकच्या बाबतीत. सो तू प्रेक्षकांना सांगशील.
मेकअपच्या बाबतीत तर मी म्हणेन की मेकअप खूप मदत करतो तुम्हाला स्क्रीनवर छान प्रेझेंटेबल दिसण्यासाठी. आणि मला असं वाटतं की जेवढा कमी मेकअप असेल तेवढं तुम्ही जास्त खुलून दिसता, असं मला पर्सनली वाटतं. आता तर मला काही ऑप्शन नाही आहे, थोडासा आता नुकतंच लग्न झालंय त्यामुळे थोडासा अप मेकअप आहे. पण जे मला स्वतःला मी रॉ लुकमध्ये खूप आवडले, कारण वा एकदम साधेपणा त्याच्यात तो एक मेन फॅक्टर. थरावर थर न लावता जेवढा कमी मेकअप ठेवता येईल तेवढा मी ठेवण्याचा प्रयत्न करत असते. आणि बाकी स्किनच्या बाबतीत म्हणशील तर मी आत्ता म्हटलं की खूप बाहेरचं कमी खाणं केलंय मी. मला जेव्हा कळलं की मला आधी असं वाटायचं की काही फरक नाही पडत, आपण मस्त बाहेरचं खाऊयात वगैरे वगैरे, पण नाही, जेवढं तुम्ही घरातलं खाताय तेवढं तुमच्यावर स्किनवर अफेक्ट होत असतो. जेवढं तुमचं काय पोटात काय जातं ते चेहऱ्यावर दिसतं असं म्हणतात, की जे पोटात आहे ते तुमच्या फेसवर दिसणार आहे. मग त्यामुळे मी जास्तीत जास्त हेल्दी खाण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे पाणी तर सगळ्यांनाच माहिती आहे, पाणी खूप पिण्याची गरज आहे, म्हणून एवढं मोठं ते काय म्हणतात टम्बलर घेऊन फिरते निळ्या रंगाचं, की जेणेकरून हे दिवसातनं 3 तरी गेले पाहिजे, एवढं माझं आहे.
टम्बलर. <laughs> बापरे,
हे 1 लिटरचं आहे, किमान 3 लिटर तरी पाणी गेलं पाहिजे पोटात. आणि काय मेकअप क्लीन काढणं म्हणजे मेकअप काढताना रात्री क्लेन्झिंग बाम येतात वेगवेगळे, त्याने खूप छान काढणं, क्लेन्झरने क्लीन करणं आणि मग फेस वॉश वगैरे, आणि मग आपण जे काही टोनर लावत असो किंवा काय वगैरे वगैरे, ते मी आत्ता हे सगळं फॉलो करायला लागले. इतके दिवस मी काही म्हणजे काहीही करत नव्हते, पण मला त्याच्यानंतर महत्त्व कळलं की गरज आहे, कारण नंतर स्क्रीनवर तुम्ही खूप दमलेले, थकलेले किंवा असं नाही ग्लो, हा डल वाटतं.
डल वाटतं.
सो ह्या बेसिक गोष्टी मी फॉलो करते. बाकी असं खूप जेवढं पॉसिबल होतं तेवढं, असं खूप काही आता मी खूप दमली, आता मला काहीच नाही, पण तरी मला स्किन केअर करायचं एवढं मी नाही लोड घेत की खूप दमली आहे तर बेसिक मेकअप रिमूव्ह करून झोपून जाते मी छान.
<laughs> ओके. म्हणजे
आणि मेन म्हणजे 8 तासांची झोप जी आम्हाला कधीच मिळत नाही ती महत्वाची आहे.
<laughs> आणि तसं म्हणजे तू आता म्हणाली तसे स्किनसाठी तू मेकअप रिमूव्ह केल्यानंतर अदरवाईज तुझ्या काही त्या 3 गोष्टी आपण म्हणतात की मोस्टली मॉइश्चरायझर, सनस्क्रीन असं फॉलो करतो, तर तू असं काही स्किनसाठी फॉलो करते?
क्लेन्झर आणखीन एक स्टेप ॲड आहे. परत फेस वॉश, कारण हे काजळ वगैरे जे आहे, लायनर काजळ, ते फक्त क्लेन्झिंग बामने नीट नाही निघत. मस्करा वगैरे ते कडक होतात लॅशेस, तर ते क्लीन किंवा बऱ्याचदा मी बेबी ऑइल सुद्धा वापरते ते, पण कोणाकोणाला सूट होतं. मध्यंतरी माझी स्किन फार सेन्सिटिव्ह झाली होती, त्या बेबी ऑइलमुळे मला खूप पुरळसारखं येत होतं. तर तेव्हा मला कळलं की मला हे सूट नाही होत आहे, तुम्हाला काहीतरी काहीतरी बदल करायला हवा आहे.
सूट नाही होत आहे.
तेव्हा मी क्लेन्झिंग बाम आणि हे सगळ्या गोष्टी वापरायला लागले. तर आधी म्हणजे डायरेक्ट काढून मोकळी होते मी, पण नाही नाही, हळूहळू एक एक गोष्टी मी ऍड करते.
<laughs> येस. सो ह्या छान टिप्स तुम्हाला मिळालेल्या आहेत, कारण जेवढे तुम्ही छान दिसतात त्याचं सगळं आपल्या पोटाशी निगडीत असतं, असं सगळेच जण आपल्याला सांगत असतात.
खरंय, हे खरंय, हे खरंय.
सो तेच सगळे फॉलो करताना दिसतात. आणि काही टिप्स.
पण याचा अर्थ असा नाही की मी खात नाही, मी खाते, पण कधी आठवड्यातनं एखाद दुसरा वेळा, जी आवडती डिश आहे एखादी पावभाजी म्हणशील, हा चीट डे म्हणून.
<laughs> राईट. चीट डे म्हणून.
संडे म्हणजे माझं आपल्यासाठी संडे काहीच नाही, आमच्यासाठी कधीही असतो संडे, सुट्टी म्हणजे संडे. सो कधीतरी पावभाजी, कधीतरी वडा एखाद दुसरा. माझी ही जी लोकं आहेत आजूबाजूची सगळी सतत नाही समृद्धी नाही तुला नाही खायचंय, कारण ते लगेच मला अफेक्ट होतं स्किनवर.
चेहऱ्यावर अफेक्ट होतो.
सो ते मी सांभाळायचा प्रयत्न करत असते. तुम्ही खा बाहेरचं खायचं, पण आठवड्यात नाही एकदा.
<laughs> नक्कीच. तेवढं खाण्यापिण्यावर बंधनही हवंय आणि तेवढ्या तुमच्या चांगल्या सवयी हव्या आहेत.
मज्जा पण पाहिजे. हा, मज्जा पण हवी.
येस. सो हे सगळं फॉलो करा. काही टिप्स तुम्हाला समृद्धीने दिलेल्या आहेत. प्रत्येकाच्या अर्थात बॉडीनुसार प्रत्येकाला वेगवेगळं सूट होतं.
हे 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 सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्याला कळलं पाहिजे की आपल्याला काय सूट होत नाहीये, मग करेक्ट वेगळा उपाय आपल्याला काढायला हवा.
एक्झॅक्टली. करता येईल. सो या मेकअप रूम सिक्रेट सेगमेंटमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळलेल्या आहेत, आपल्याला सिक्रेट रूम दाखवलेल्या आहेत, काही तुम्हाला टिप्सही दिलेल्या आहेत हेल्थच्या बाबतीतल्या आणि खाण्यापिण्याच्या काही गोष्टी समृद्धीच्या बाबत असे छान छान करून देतात. ती स्वतः इथे येऊन सूप वगैरे करते. सो तसं आपणही चांगल्या चांगल्या हेल्दी गोष्टी ट्राय करायला हव्या आहेत. सो हे नक्की तुम्हाला आवडेल हा सेगमेंट आणि तुम्हाला आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ खाली मला कमेंट करून नक्की सांगा. मी नेक्स्ट टाइम समृद्धीला भेटेन तेव्हा पुन्हा एकदा विचारेन काही काही गोष्टी.
नक्की नेक्स्ट टाइम तुम्हाला इथे झाड वगैरे पण दिसेल.
<laughs>
मेकअप रूम सजवलेली एक लॅम्प आहे माझ्याकडे, तो नेमका आज मी आणला नाहीये.
ओके.
त्याच्यावर असं टॅप केलं ना की कलर चेंज होतो. मी हे सगळं बंद करते जेव्हा मला 5-10 मिनिटं जी मिळतात, त्याच्यात तो फक्त लॅम्प आणि त्या उजेडात मी हा निवांत रिलॅक्स करत असते.
ओके. हां.
सो अशा बऱ्याच गोष्टी मी पुढल्या व्हिडिओमध्ये काहीतरी चेंजेस तुम्हाला नक्की दिसतील.
वा. येस. सो जेव्हा नेक्स्ट टाइम आपण येऊ पुन्हा मेकअप रूममध्ये तेव्हा आपल्याला काही चेंजेस जाणवतील ते आम्ही नक्की तुम्हाला दाखवू. सो आत्तासाठी thank you so much Samruddhi, इतका वेळ दिलास आम्हाला त्याबद्दल.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you.
Bye bye.